शैक्षणिक, सामाजिक, राजकीय व धार्मिक क्षेत्रात अनेक कामे करून आपल्या कार्याचा ठसा उमटवणारे सांगलीवाडी गावचे सुपुत्र आणि आरवाडे हायस्कूल व ज्युनियर कॉलेजचे ज्येष्ठ लिपिक कैलासवासी सुनील महादेव कुंभार यांच्या प्रथम पुण्यस्मरण दिनानिमित्त अभिवादन कार्यक्रम शोकाकुल वातावरणात फल्ले मंगल कार्यालय सांगलीवाडी येथे संपन्न झाला. सुनील कुंभार एक कर्तृत्ववान, संयमी आणि मितभाषी, प्रेमळ स्वभावाचे, सर्वांना मार्गदर्शन करणारे, सर्वांच्या अडीअडचणींना धावून येणारे, मदत करणारे अशी त्यांची ओळख होती. सांगलीवाडी परिसरातील नागरिकांसहित विविध क्षेत्रातील मान्यवरांनी कैलासवासी सुनील कुंभार यांच्याबद्दलच्या भावना, त्यांच्या आठवणी सांगितल्या. यावेळी सांगलीचे आमदार सुधीरदादा गाडगीळ, माजी आमदार दिनकरतात्या पाटील, यंग मेन्स मॉडेल एज्युकेशन सोसायटीच्या अध्यक्षा डॉक्टर मेघनाताई कोरे, उपाध्यक्ष हनुमंतराव पवार, सचिव अस्लम फरास, सहसचिव स्वर्णा बरगाले, संचालक, पदाधिकारी, समन्वयक अर्जुन कोळी, भाजपा प्रदेश सरचिटणीस ॲडव्होकेट स्वाती शिंदे, लिंगायत कुंभार समाज व सेवाभावी संस्था अंकलीचे सर्व संचालक, पदाधिकारी, बेदाण्या व्यापारी आणि माजी नगरसेवक राजेंद्र कुंभार, हरिदास पाटील, दिलीप पाटील, विविध क्षेत्रातील मान्यवर, व्यापारी, नातेवाईक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी सुनील कुंभार यांच्या पत्नी माधुरी कुंभार यांनी सुनील कुंभार यांच्या स्मरणार्थ त्यांनी जिथे सेवा केली त्या यंग मेन्स मॉडेल एज्युकेशन सोसायटीला अडीच लाख रुपयांची देणगी दिली. यावेळी सुनील कुंभार यांचे वडील महादेव कुंभार, त्यांच्या आई, बहीण सविता कुंभार, भाऊ अनिल कुंभार, मुले हर्षवर्धन, श्रीवर्धन कुंभार आणि कुटुंबियांनी उपस्थितांचे आभार मानले.